नमस्कार, पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha Suhas. मित्रांनो, मागं बॅग भरलेली दिसते. आपण निघालो आहोत आपल्या कर्मभूमीला, म्हणजेच थायलंड पटायामध्ये. आणि बरेच क्लायंट आहेत, प्रॉपर्टी व्हिजिट आहे. सो पुढचे पुढचा एक आठवडा साधारणतः आपण पटायामध्ये असणार आहोत. सो चला तर तुम्ही पाहाल माझी ही जर्नी, राहा माझ्यासोबत. या फ्लाईटमध्ये आपण जाऊया सगळे मिळून पटाया थायलंडला. So let's move to Pattaya Thailand. गाडी खाली आलेली आहे, बॅग भरलेली आहे, दुसरी बॅग इथे आहे. सो अशा दोन बॅग आहेत आपल्या, दोन नग आहेत आणि हा तिसरा नग. So let's move to Thailand Pattaya with punyacha Suhas. So Priya येते खाली सोडायला आणि खूप थंडी असल्यामुळं अर्थातच आपल्याला ते वाजत नाही तेवढी जेवढी या सामान्य लोकांना <laughs> वाजते.
<laughs> नॉर्मल आहे. तुम्हाला थंडीचं सीझन आहे म्हटल्यावर थंडी वाजलीच पाहिजे.
सो चला, प्रियाचा एका आठवड्यासाठी तिला शांतता लाभेल.
हम्म.
<laughs> सो चला प्रियाला करूया टाटा. गाडी आलेली आहे, निघूया एअरपोर्टला. एअरपोर्टला पोचलेलो आहे. चला आज जाऊया, चेक इन बॅगेज देऊया. इंटरनॅशनल फ्लाईटला पहिल्यांदाच इतक्या उशिरा आलेलो आहे, कारण पुणे एअरपोर्टला तेवढं काही इंटरनॅशनल फ्लाईट नाही आहेत. सो आज जाऊ, कारण डीजी यात्रा नाही आहे, त्यामुळे लाईनमध्ये राहायला लागेल आणि मग जायला लागेल. चला जाऊया आतमध्ये. इंटरनॅशनलला सुद्धा डीजी यात्रा करायला पाहिजे, कारण डीजी यात्रा असलं की तुम्ही ॲटोमॅटेड नुसतं क्यू आर कोड दाखवलं की आज जाता. इंटरनॅशनल अजून डीजी यात्रा नाही आहे, त्यामुळे रांगेत उभं राहावं लागतं. सो मिळालेला आहे बोर्डिंग पास. एकच गेट आहे आणि बाकीच्या लोकांना खूप प्रश्न विचारले, कदाचित मला नाही प्रश्न विचारले. तिकीटसुद्धा मागितलं नाही, तुमचं हे तिकीट दाखवा ते तिकीट दाखवा असं काही मागितलं नाही. चला काहीतरी कॉफी वगैरे पिऊ इकडे, कारण आत गेल्यावर खूप महाग आहे. आपला नेहमीचा आवडता उडान यात्री काफे, की एअरपोर्टवर काय स्वस्त मिळतं तर फक्त एवढं स्वस्त मिळतं, एवढा चहा कॉफी आणि वडापाव. वडापाव घेतलेला आहे, वडापाव खाऊया. एवढ्या सकाळी वडापाव खायची पहिलीच वेळ आहे. वडापाव खाल्लेला आहे, जाऊया <clears throat> immigration करूया आणि सिक्युरिटी चेक करून आज जाऊन निवांत बसूया. पोचलो आहे. इकडे इंटरनॅशनल आहे या साईडला, इकडे डोमेस्टिक आहे आणि इंटरनॅशनलला अगदीच कुणी नसतं. <laughs> जाऊया आणि करूया सिक्युरिटी चेक. डोमेस्टिकला खूप गर्दी आहे, इंटरनॅशनलला अजिबात गर्दी नाही आहे. हे आहे इमिग्रेशन. भली मोठी लाईन आहे सिक्युरिटी चेकसाठी. एवढी लाईन मी पहिल्यांदाच पाहिले पुणे एअरपोर्टला. सो थोडा मला लेट झाला यायला. सो सिक्युरिटी चेक, भली मोठी लाईन. सिक्युरिटी चेक झालेला आहे आणि येऊन बसलेलो आहे गेटजवळ. पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणतात त्याला, पण ते इंटरनॅशनल काही नाही याच्यामध्ये. एक साधं सिम्पल गेट आहे आणि बाहेर खूप गर्दी आहे. सो चला तर बसूया आणि वेट करूया फ्लाईट येण्याचं. मधली सीट नेमकी मिळालेली आहे, त्यामुळं अवघड आहे. सो चार तास दोन लोकांच्या मध्ये बसून प्रवास करावा लागणार आहे. So Pune international airport Pune. सगळे एअरपोर्टवर लोक बसलेले आहेत. एकच फ्लाईट आहे आता आणि याच्यामध्येच आपला नंबर आहे. आणि पुन्हा एकदा भूक लागलेली आहे खूप, वडापाव घेतलेला आहे आणि चला वडापावर मारूया ताव. बोर्डिंग सुरू झालेलं आहे, जाऊया आणि करूया फ्लाईट बोर्ड. सो कुणी बरोबर नाही आहे, एकटा जायची फार कमी वेळ येते. क्लायंट बरोबर आहे असतात, पण ते नंतर पाठीमागून येणार आहेत. चला तर जाऊया मस्तपैकी दोन दिवस क्लायंट यायच्या अगोदर प्रिपरेशन करूया, काय बोलायचं कसं. सो आतमध्ये आलेलो आहे, चला करूया फ्लाईट बोर्ड. सो बोर्डिंग झालेलं आहे, बसलेलो आहे फ्लाईटमध्ये. चला आता भेटूया सुवर्णभूमी एअरपोर्टला.
शेजारी ही कन्या बसलेली आहे, त्यामुळं हालचालावर मर्यादा आहेत. तरीसुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करतोय <laughs> सबस्क्रायबरसाठी आणि दाखवतोय की विमान आता निघालेलं आहे आणि हळूहळू आपलं विमान वेग पकडत आहे. सो चला तर आता जास्त काही दाखवता येणार नाही, तरीसुद्धा आपण पुण्याच्या एअरपोर्टवरून सुवर्णभूमीला जाऊया, उतरूया आणि परत भेटूया.
Passengers to kindly remain seated.
So लँडिंगसाठी ready होतोय, करूया लँड बँकॉक. सो लँडिंगसाठी तयार आहोत. वरून बँकॉक सिटी दिसायला लागलेली आहे. आता लँड होऊया बँकॉक एअरपोर्टला, सुवर्णभूमी एअरपोर्टला. हे बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय कारण विंडो सीट नाही आहे. हे आहे बँकॉक आणि आपलं फ्लाईट उतरलेलं आहे बँकॉकच्या सुवर्णभूमी एअरपोर्टला आणि हे धक्के बसलेले आहेत. आता ब्रेक मारलेला आहे. चला तर जाऊया बाहेर. फ्लाईटमधून उतरलो आहे आणि आता फ्लाईटमधून उतरलो आहे. आता जाऊया पटपट, इमिग्रेशन पूर्ण करू, बॅग घेऊ आणि जायचं आहे बस न पटायाला. सो बसचं तिकीट काढू, बसमध्ये बसू, जाऊ, सगळ्या गोष्टी आता करूया. So welcome to Suvarnabhumi airport. So चला पटपट करूया जाऊन इमिग्रेशन क्लिअर आणि baggage claim. So Suvarnabhumi airport. चला आता सगळं इमिग्रेशन वगैरे सगळं क्लिअर झालेलं आहे. आता खाली आलेलो आहे. आता बघूया बस किती वाजता आहे. बस उशिरा असेल तर मग अवघड आहे, बस लवकर असेल तर ओके. सो दोन वाजले जवळजवळ. पुढची बस बघूया किती वाजता आहे. अडीच वाजताची बस आहे आणि गंमत अशी आहे की थेपले आणले होते मस्तपैकी या बॅगेत, ते खाऊन घेतले. आता थोडीशी पेटपोळी झालेली आहे. सो काहीतरी ज्यूस वगैरे मिळतोय का बघूया, तो घेऊया, अर्थात डाएट ज्यूस. आणि नंतर बस पंधरा मिनटं अगोदर बस इथं जाऊ. तर स्ट्रीट फूड आहे, सगळं थाई फूड आहे. आपल्या कामाचं काय का बघतोय, ज्यूस बीस सगळे नॉनव्हेज गोष्टी आहेत.
बेकार वास येतोय. चला जाऊया आत बाहेर, इथून बाहेर जाऊ. तुम्ही इथं आलात की इथे पटायासाठी बस मिळते. एकटे असाल तर टॅक्सी करून जाण्यात काय अर्थ नाही आहे. जॉमटियन बस स्टेशन किंवा पटाया शहरामध्ये आपल्याला ही बस सोडते. सो इथे तुम्ही आलात की पटाया बसमध्ये घ्या, एकशे त्रेचाळीस बातमध्ये तुम्ही पटायाला जाऊ शकता. इथून आठ नंबर गेटच्या जवळ इथे खाली. सो बसमध्ये येऊन बसलेलो आहे. आता बस निघेल, अडीचची बस आहे. साधारणतः जवळपास चार साडेचारपर्यंत पटायाला पोहोचेल. सो चला जाऊया हॉटेल झिंगला. हॉटेलला पोहोचलेलो आहे, हॉटेल झिंगला. चेक इन करतोय, डिपॉझिट देतोय, चेक इन करतोय, पासपोर्ट दिलेला आहे. सो चला आता रूमची की मिळेल, जाऊया रूममध्ये. सो रूममध्ये पोहोचलेलो आहे. छान, मागच्यापेक्षा मोठी रूम आहे आणि तेच आपलं नेहमीचं पसरवायच्या अगोदर दाखवतो. सो दाखवतो तुम्हाला रूम, रूम नंबर पाचशे एक, झिंग हॉटेल, पटाया, थायलंड. तुमच्या बाहेरून हा व्ह्यू आहे, मस्त मस्त मस्त. आणि आतमध्ये आल्यानंतर वाव, तुम्ही बघू शकता की मुद्दाम दोन बेड घेतलेले आहेत. कोणी क्लायंट आला त्याला कमी पडली तरी रूममध्ये तो येऊ शकतो. इकडे ए सी, इकडे छान सोफा, इकडे टेलिफोन, इकडे लॅम्प, ग्लास, वॉटर मस्त, इकडे वॉर्डरोब, इकडे वॉशरूम. वॉशरूम थोडं कंजेस्टेड आहे पण छान आहे. It's value for money.
सो आहे लुक. मस्तपैकी जेवण करूया पहिलं, भूक खूप लागलेली आहे. जेवण म्हणजे जे काय आहे ते खाऊया आणलेलं. सो चला खाऊया जेवण. सो झोपलो काय नाही, जेवण केलं, थोडंसं यूट्यूब पाहत बसलो, कारण आत्ता झोपलो तर रात्री परत झोप यायची नाही किंवा खूप शॉर्ट झोप होईल. सो चला ब्लॅक कॉफी तयार केलेली आहे आणि ब्लॅक कॉफीमुळं थोडी कडकडीत जाग येईल आणि काही बिझनेस डिस्कशनसाठी खाली नि म्हणजे थोड्या वेळानं जायचं आहे. सो चला कॉफी पिऊ ब्लॅक आणि आला फोन की निघूया. मध्ये येऊन निवांत बसलो आहे. इथंच आता छोटीशी मीटिंग होणार आहे पटाया प्रॉपर्टी संदर्भात. ज्या कामासाठी आपण इकडे येतो <laughs> त्याच्यावरच फोकस आहे, बाकी सगळ्या गोष्टी अवांतर आहेत. सो चला मीटिंग करूया आणि पुढे बाहेर जेवण करून माघारी येऊया. So let's start meeting with our client.
So ही आहे थाळी आपली, तुम्ही बघू शकता भात आहे, भात कमी करून दोन फुलके मागवलेले आहेत, वेगवेगळ्या भाज्या आहेत, कुठल्या कुठल्या आहेत मला माहीत नाही. एक आमटी आहे, भाज्या आहेत, स्वीट काय खाणार नाही मी. सो अशा प्रकारे जेवण आलेलं आहे. चला करूया डिनर. सो इथं मद्रास दरबारमध्ये आपण जेवण केलं. हा आहे Madras Darbar, second road, Pattaya. So टुकटुकमध्ये बसलेलो आहे. रात्रीच्या वेळेस बीच रोडवर फिरायची जी काही मजा आहे टुकटुकमधून चालत, ती वेगळीच आहे. सो चला तर टुकटुकमधून जाऊया, थोडंफार काही एक्सप्लोअर करूया आणि जाऊया रूमवर. सो टुकटुक चाललेली आहे, पळती आहे आणि तुम्ही बघू शकता छान पटायाचा बीच रोड आहे हा. इथे रौनक रात्रीची मस्त असते. हा वॉकिंग स्ट्रीट, आत काय जाणार नाही आज, बाहेरूनच तुम्हाला दाखवतो.
बारीक बारीक पाऊस येतोय आणि हॉटेलजवळ आलो आहे. सेवन इलेवनमध्ये जाऊया आणि काही गोष्टी ज्या आहेत घेऊया आणि रूमवर जाऊया. सेवन इलेवन <laughs> रुचिरला फार आवडतं, त्यामुळं आत आलं की रुचिरची खूप आठवण आल्याशिवाय राहत नाही. सो जरा पाणी वगैरे घेऊया सेवन इलेवनमध्ये, थोडंसं काही खायला वगैरे ब्रेकफास्टसाठी काही फ्रूट्स वगैरे असेल तर घेऊया आणि जाऊया हॉटेलवर. किंवा मी असं करतो की हा व्लॉग आपण इथेच संपूया. कंटाळलो आहे, थकलो आहे, दिवसभर रात्रभर जर्नी केलेली आहे. सो चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.